सोनीपत, हरियाणा येथे 4 ते 8 जानेवारी 2024 रोजी नॅशनल पॉवरलिफ्टिंग फेडरेशन यांच्या मान्यतेनं 13व्या राष्ट्रीय पॉवरलिफ्टिंग स्पर्धेत उंडाळे, तालुका कराड येथील दाम्पत्यानं सलग 3 वर्षे सुवर्णपदक पटकावून हॅट्रिक केली होती. सदर कामगिरीची नोंद घेऊन वर्ल्ड नॅशनल पॉवरलिफ्टिंग फेडरेशनने यांनी उंडाळे येथील रयत जिमखान्याचे खेळाडू प्रमोद पाटील, स्मिता पाटील तर लहान गटात शर्वरी पाटील व सायराज यांची निवड केली आहे. या कुटुंबाची 10 ते 13 ऑक्टोबर 2024 रोजी स्लोव्हाकिया, युरोप येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय पॉवरलिफ्टिंग स्पर्धेकरिता भारतीय संघात निवड केली आहे. प्रमोद, स्मिता, शर्वरी व सायराज पाटील यांनी सलग 3 वर्ष राज्य व राष्ट्रीय स्तरावर उत्कृष्ट कामगिरी करून सुवर्णपदकांची हॅट्रिक केली आहे. सदर कामगिरी लक्षात घेऊन भारतीय नॅशनल पॉवरलिफ्टिंग संघटनेनं त्यांची निवड केली आहे. सदर कुटुंब हे सातारा जिल्ह्यातील आंतरराष्ट्रीय पॉवरलिफ्टिंग स्पर्धेकरिता निवड झालेले पहिलेच कुटुंब आहे. महाराष्ट्रातून आंतरराष्ट्रीय पॉवरलिफ्टिंग स्पर्धेकरिता फक्त 8 खेळाडूंची निवड झाली आहे. त्यात मुंबईमधून प्रतिभा तावडे, समीर जोगळेकर, संभाजी अंकलेकर तर अहमदनगरमधून डिस्ट्रिक्ट फॉरेस्ट ऑफिसर रामदीन नंदकिशोर यांची निवड करण्यात आली आहे. सदर निवड ही भारतीय नॅशनल पॉवरलिफ्टिंग संघटनेचे अध्यक्ष जुगल धवन यांनी केल्या. सदर निवडीचे पत्र त्यांना नुकतेच प्राप्त झाले. ह्या निवडीबद्दल साताराचे खासदार माननीय श्रीनिवास पाटील, माननीय खासदार छत्रपती उदयनराजे भोसले, माननीय आमदार छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, कराड दक्षिणचे आमदार माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, आमदार महेश शिंदे, ज्येष्ठ नेते जयसिंगराव पाटील, रयत साखरचे चेअरमन उदयसिंह पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य आनंदराव पाटील व स्मारक समिती सदस्य विजयसिंह पाटील यांनी निवड झालेल्या खेळाडूंचं अभिनंदन केलं व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.